Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
नाशिक जिल्ह्यातील नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक येथील ग्रामपंचायतीचे सदस्य सुरेश भास्कर बागुल यांचा मुलगा सतीश बागुल हा पाच दिवसांपासून बेपत्ता झाला असून याबाबत नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली असून नांदगाव पोलीस तपास घेत आहेत. याबाबत सविस्तर वृत्त असं की नांदगाव तालुक्यातील रोहिले बुद्रुक येथील ग्रामपंचायत सदस्य सुरेश भास्कर बागुल यांचा मुलगा सतीश सुरेश बागुल वय वर्ष पंचवीस हा बुधवार दिनांक दहा जुलै दोन हजार चोवीस पासून घरातून नांदगाव येथे कामासाठी जातो म्हणून सांगून गेला. रात्री तो उशिरापर्यंत घरी आलाच नाही. त्याचा नातेवाईक, मित्र आणि इतरत्र तपास घेतला असता तो मिळून आला नाही. त्याचा एका वर्षापूर्वी विवाह झाला असून त्याची पत्नी माहेरातच आहे. सतीश बागुल हा त्याच्या आई वडिलांकडे राहत होता, परंतु काही कामानिमित्ताने तो नांदगाव येथे गेला. रात्री उशिरापर्यंत आलाच नाही. त्यामुळे त्याचे वडील सुरेश भास्कर बागुल यांनी नांदगाव पोलीस स्टेशन येथे दिनांक चौदा जुलै दोन हजार चोवीस रोजी रविवारी तक्रार दिली असून या तक्रारीवरून नांदगाव पोलीस स्टेशनमध्ये तक्रार गुन्हा दाखल करण्यात आला असून नांदगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार भास्कर बस्ते हे पुढील तपास करत आहेत. नांदगाववरून प्रतिनिधी मुक्ताराम बागुल.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.